नमस्कार मित्रांनो, आता मी कुर्ले महाड तालुक्या येथे आलो आहे.
नाही, अस्सल मराठी
तर अस्सल मराठी कोकणकर या चॅनलवरून थेट कोकणातील शरद निवाते तुमचे स्वागत करत आहे. पाषाण म्हणजे
पाषाण
दगडापासून तयार केलेल्या मूर्ती ते तुम्हाला दाखवत आहे. पाषाण मोबाईल नंबर दिलेला आहे. तर मॅडम आता जात आहेत, आम्ही आता दाखवतो तुम्हाला. हे बघा, दगडापासून कोरीव मूर्त्या तयार केलेल्या आहेत. का तुळस आहे, दगडीपासून तयार केले,
दगडीपासून दगडीपासून तर ह्याच्यात माती टाकून हे करायचं,
माती करून तयार केले नाही.
हे तुळस लावायची. पूर्ण दगडीच्या दगडाचं कोरीव काम केलेलं आहे.
साईबाबा, हे बघा हत्ती तयार केले,
दगडापासूनच बनवलेलं आहे कोरीव काम. पूर्ण दगड कोरलेला आहे. दगडापासून हे गौतम बुद्ध दगडापासूनच कोरीव काम केलेलं आहे.
गौतम बुद्ध.
पूर्ण दगड आहे, कसं तयार केलं असेल ना.
हम्म,
तर थोडीशी माहिती सांगितली असेल बाबू.
हा थांबा बोलवतो.
हे छोटे पाटे वरवंटे, पाटा आणि वरवंटा दगडापासूनच तयार केलेलं. या सगळ्या मूर्ती आहेत दगडापासून.
मस्त मूर्त्या तयार केल्या आहेत. पूर्ण कोरीवकाम
तुमचं नाव वगैरे सांगा नाही, कसं काय हे करता ते सांगा.
हनुमंत तयार केले, मस्त बनवले. पूर्ण मशीनवरती तयार केलेले आहेत मूर्त्या.
काय बोलता? किती वाजता सर येतात? येतात येतात बस ते काम होतं ना त्यांचं, ते चालू.
शिवाजी महाराज,
तीस
खलपत्ता,
साडेनऊ
हे बघा खलपत्ता हे केले,
नाही
कोमलचा
हा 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 ते हे खलबत्ता दगडापासून. हे कितीला आहे ताई?
मोठा आहे का?
हो.
कासव,
तो जातो भामगरपर्यंत जातो, कमी
आणि हा छोटा
तो पाचशे रुपये.
पाचशे रुपये. असं पाहिजे ह्या यांना दगडाचं, त्या माहिती नाही ना, तिला घेऊन यायला पाहिजे. हे खूप छान वाटतं.
शंकराची मूर्ती,
हे पिंड आहे बघा शंकराची.
शंकराची पिंड,
हम्म आणि हा नाग दगडापासूनच तयार केलाय सगळं.
बुद्धावन,
हे वीरेश्वर महाराज मंदिर म्हणजे महाराज प्रसन्न ही पाटी तयार केले. हे बघा पाटी तयार केले.
हे बघा, जय जय रघुवीर समस्त पाटी आहे. देऊ हातात मी.
आता प्रत्येक अलग अलग मूर्ती बनवून तयार केलेत. हत्ती, छोटे छोटे हत्ती बनवलेत. ते मूर्ती गाईचे बघा. हे बघा कसे मंदिर तयार केले दगडापासून, पूर्ण कोरीव काम.
हे बघा, दगडापासून हे पूर्ण दगडापासून कोरीव काम शिवाजी महाराजांचं हे सैन्य तयार म्हणजे सैन्य दाखवलेलं आहे त्या काळचं.
गौतम बुद्धा.
दगडापासून
जुना त्याचा घरघट ना, जाता त्याला म्हणतात, जाता जाता ना.
हा मोठा घरट बोलतात त्याला.
हम्म.
आणि हे दगडापासून मंदिर बनवलेलं आहे बघा गणपतीचं, आणि छोटीशी मूर्ती.
हम्म. गणपतीचा
आणि ह्या आसन पण दगडाचंच आहे बघा, खूप जड आहे आसन, दगडाचंच आहे ते.
असं कोरीव काम केलेलं आहे बघा.
हम्म. पूर्ण दगडाचं हाताने कोरीव काम केलेलं आहे. ते पोरं आत्ताच गेलीत तिथली. पाच पाकळ्यांचं दगडाचंच आहे सगळं, दगडात कोरीव काम केलेलं.
हम्म. गणपतीची मूर्ती आहेत ना या?
आणि विठ्ठलाची बघा दोन मासे आहेत कानात विठ्ठलाच्या, हे दगडापासून बनवलं, खूप जड आहे. आणि हा गणपतीचा आहे आणि ह्या मारुतीचा आहे गणपती. आणि हा नंदी, हे बघा नंदी कसं तयार केला आहे दगडापासून. हे पादुका आहे ते बघा, हे केलं
हम्म? हा पादुका नाही, पादुका, पादुका आणि
हम्म, पादुका आहेत. हे म्हणजे नाग आहे आणि ही पिंड आहे शंकराची, तर पडलेला.
नाग ही पिंड. अरे सर काय बोलते?
हां, ही म्हणजे हे आहे पिंड आहे छोटीशी, दोन पिंड आहेत.
हम्म.
आणि हा हरेश्वर असं पडलाय ना, हरेश्वरला गेल्यावर असा झाडाखाली असा हरेश्वर पडलेला आहे.
हम्म. हम्म.
वेगळाच आकार दिलेला आहे बघा.
मारुती राया. हम्म.
कोरीव काम, कोरीव काम बघा कसं केलेलं आहे.
हम्म.
हे बघा इथं मुकुट सारखं, म्हणजे दगडाचंच कोरीव काम केलेलं आहे. आणि हातात गदा, गळ्यात पण असं माळ आहे ना, ते कोरीव कामच केलेलं आहे ते हनुमंताचं.
विठ्ठल ना,
पूर्ण दाखव. आणि शंकरचं बघा बाजूला, ते बघा तिकडं, हां ते शंकराची आहे, शंकराची आहे.
शंकर.
हनुमान वेगळ्या प्रकारे. ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.